लोकसभेचे खासदार imtiyazjaleel हे जनतेच्या भावनेशी खेळतात. फक्त जलीलची हे मतदारांचं मतदान मिळावं म्हणून नाटक चालू केले. जलीलने एक काम केलेलं दाखवा मला तुम्ही. मी दहा मी दहा नाही मी ए अरे तसं नाही, पण काम आणून दाखवलं तर पाहिजे ना.
नाही, पण ते कुठं मंत्री येतो सर, ते लोकसभा. आरोपच असा आहे की एवढे मंत्री आहेत, एवढे आमदार खासदार आहेत, पण एकही एकही त्यांच्या मदतीला गेला नाही.
हो, एवढे मंत्री
शेवटी त्यांना उग्र आंदोलन करावं लागल्यानंतर आपण बैठक घेत आहे.
आंदोलन. आदर्श पतसंस्था, आदर्श बँक आणि आदर्श महिला पतसंस्था या सर्वावरती, सर्व संस्थेवरती प्रशासक maharashtra शासनानं नेमलेला आहे आणि हजारो डिपॉझिटर्स, कस्टमर्स याच्यामध्ये आहेत. त्यांना पैसे मिळावेत म्हणून आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठक घेतली आणि त्यामध्ये सर्व प्रॉपर्टीचा लिलाव लवकरात लवकर कसा होईल त्यासाठी सूचना प्रशासनातर्फे जे लिक्विडेटर आणि प्रशासक आहेत त्यांना दिलेले आहेत. साधारण काही मोठ्या प्रॉपर्टी जे हॉस्पिटल आणि मंगल कार्यालय आहे किशोर आणि नाचनवेलला तीनदा लिलाव करून सुद्धा तिथं कोणी आलेलं नाही, तर आता किंमत वीस टक्क्यानं कमी करून त्याचा लिलाव करावा अशा सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर संस्थेच्या काही ह्या संस्था चालकाच्या संस्थेच्या काही प्रॉपर्टी आहेत त्याचासुद्धा लिलाव करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि या सर्व बैठकीमध्ये जे सहकार आयुक्त श्री कवडेजी हे सुद्धा या ठिकाणी होते आणि ते ऑनलाईन जॉईन झाले होते. त्यांनी सुद्धा सांगितलं की इंटरेस्टमध्ये कमी करून, साधारण इंटरेस्टमध्ये आठ पर्सेंट इंटरेस्ट आणि त्याच्यावर कमी करून ज्यांनी कर्ज घेतलेलं आहे त्यांनी जर पैसे दिले तर ते ओ टी एस करता येईल, म्हणजे त्यांनासुद्धा सवलत दिलेली आहे. ज्या तर आपल्या माध्यमातून मी सूचना करू इच्छितो की आदर्श बँक, आदर्श पतसंस्था आणि आदर्श महिला पतसंस्था यांचं ज्यांनी ज्यांनी कर्ज घेतलं असेल त्यांनी ताबडतोब त्या त्या लिक्विडेटर किंवा प्रशासककडे जमावं आणि ज्यांनी विदाऊट कोलॅटरल संस्था चालकाशी संगनमत करून कर्ज घेतला असेल अशी सुद्धा यादी तयार झालेली आहे. त्यांना सुद्धा सूचना आहेत की आपण लवकरात लवकर कर्ज भरावं, नाहीतर त्यांच्यावर गुन्हे दाखल होतील आणि जसे संस्था चालक आहेत त्याच धर्तीवरती त्यांना सुद्धा कायद्याच्या कचाटीमध्ये पकडून लवकरात लवकर पैसे वसूल करून त्यांच्याकडून आम्ही ठेवीदारांना पैसे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. याहीपेक्षा ज्या काही ठेवी, ज्या काही त्यांच्या प्रॉपर्टी आहेत त्यांचा लिलाव करण्यासाठी ज्यावेळेस प्रशासक किंवा लिक्विडेटर ज्यावेळेस आपल्या माध्यमात येतील त्यावेळेस आम्ही स्पष्ट सांगितलं की वाईड सर्क्युलेशन असलेल्या, मोठा सर्क्युलेशन असलेल्या पेपरला जाहिराती आल्या पाहिजे. कुठंतरी कोणत्याच जाहिराती दिली आणि त्याच्यात आले असं नाही चालणार. जे त्यांना वाटतं ते, जे शासनाचे मान्य प्र पेपर्स त्याच्यामध्ये जाहिराती आल्या पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये जर काही प्रॉपर्टी कोलॅटरल देत असताना त्या चांगल्या प्रॉपर्टी असतील आणि कुणी विकत घेत नसतील तर आमचा एक प्रयत्न असा आहे की बँकेला मात्र ह्या प्रॉपर्टी गहाण ठेवून त्यांच्याकडून पैसे घेता येतील का, म्हणून राष्ट्रीयकृत बँकेला सुद्धा आम्ही बोलवलेलं आहे आणि असा सुद्धा आमचा प्रयत्न आहे. तर हे सगळं करत असताना लोकसभेचे खासदार imtiyazjaleel हे जनतेच्या भावनेशी खेळत आहेत. माझा त्यांना डायरेक्ट प्रश्न आहे, तुम्ही मोर्चे करता, आंदोलन करता, हा हक्क आहे जनतेचा आहे हक्क आणि त्यांचा सर्वांचाच हक्क आहे, त्याच्यात मला म्हणायचं नाही. पण पैसे वसूल हवेत म्हणून तुम्ही प्रशासनाला बोलवलं का? त्यांच्याशी एखादी बैठक घेतली का? फक्त जलीलची हे मतदारांचं मतदान मिळावं म्हणून नाटक चालू केले जलीलनी. तर ह्याच्यासाठी सरकार असेल की राज्य सरकार असेल किंवा या भागातला एक खासदार आणि देशाचा अर्थमंत्री म्हणून माझी चार ते पाच वेळेस बैठका घेतली. पुढची बैठक मी हे झाल्यानंतर साधारण लास्ट वीक ऑफ फेब्रुवारीमध्ये घेतोय, तोपर्यंत आमच्या हातामध्ये काहीतरी येईल. आणि मला सांगायचं आहे आपणाला की साधारण सात ते आठ कोटी जरी आम्ही जमा केले पैसे तर तर नव्वद टक्के लोकांचे पैसे मिळतात. टोटल जर पाहिलं आपण तर पस्तीस हजार चारशे बेसष्ट पस्तीस हजार चारशे बासष्ट लोकांच्या ठेवी या बँकेमध्ये आहेत आणि आम्ही सात आठ कोटी केलं तर साधारण तीस हजार लोकांना ह्याचा रिलीफ मिळू शकतो. आणि ह्या तीस हजार लोकांना रिलीफ ह्या एक ते दीड महिन्यामध्ये, दो एक दोन महिन्यामध्ये लवकरात लवकर कसा मिळेल त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. ठीक आहे.
सर, दु दुसरा असा प्रश्न होता की आपण फक्त आदर्शबद्दल बोललात, पण मलकापूर बँक आहे, तिथं जवळपास तेरा ते चौदा हजार ठेवीदार आहेत आणि त्यांचे साडेसहाशे कोटी रुपये तिथं अडकलेले आहेत. दुसरी आहे अजिंठा बँक, याच्यामध्ये पण जवळपास चौदा हजार पाचशे ग्राहक आहेत आणि तिथं सुद्धा सहाशे कोटी रुपये जवळपास अडकलेले आहेत. तर या सुद्धा बँकेबद्दल.
मलकापूर बँकेचं लायसन आर बी आयनं कॅन्सल केलेलं आहे, कारण तिथं एन पी ए वाढलेला होता, रिकव्हरी कमी होती, तिथंसुद्धा प्रशासक आलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये रिकव्हरी कशी करता येईल म्हणून त्यांनी प्रयत्न केला आणि लायसन रद्द जे झालेलं आहे ते लायसन ठेवून त्यांनी केंद्र सरकारकडे अप्रोच झालेले आहेत आणि लायसन ठेवून ही बँक एखाद्या कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये मर्ज होती का यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. अजिंठा कोऑपरेटिव्ह बँकेचे सुद्धा काही डिपॉझिटर्स माझ्याकडे आले होते. अजिंठा कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये जसं ही या बँकेला आर बी आयचे निर्देश आले तर त्यावेळेस संस्था चालक म्हणजे बँकेच्या संचालक मंडळाने त्यांच्या डिपॉझिटरवर हाताने नावं लिहिली असं बँकेचं म्हणणं आहे.
हम्म.
समजा तुमचं एकाच डिपॉझिट असेल, दहा लाख असेल तर फक्त पाचच लाख मिळणार असं त्यांच्या रा यांना संशय आल्यामुळे त्यांची त्यांची फेर तपासणी चालू आहे. म्हणजे ज्यांचे पाच लाखापेक्षा खाली डिपॉझिट आहेत त्यांचे चाळीस कोटी रुपये दिले. मला काही डिपॉझिटरचे फोन आल्यामुळे, ती लोकं आल्यामुळे मी केंद्रातले जी जी डिपॉझिट देणारी संस्था आहे त्यांच्याशी भेटलो. एकशे सत्तावन्न कोटी रुपयाची डिमांड आहे. मी त्यांना सांगितलं एकशे सत्तावन्न कोटी रुपये ताबडतोब रिलीज करा, म्हणजे ह्या लोकांना पैसे मिळतील. पण त्यांनी सांगितलं साहेब आमचं ऑडिट चालू आहे, ऑडिट वीस तारखेपर्यंत संपेल आणि वीस तारखेला ऑडिट अरे या ना तुझ्यासाठी चालू आहे. वीस तारखेला संपल्यानंतर
हम्म.
वीस तारखेला ऑडिट संपल्यानंतर आम्ही वीस तारखेला ऑडिट संपल्यानंतर आम्ही एकशे सत्तावन्न कोटी रुपये रिलीज करू आणि हे एकशे सत्तावन्न कोटी रुपये जर अजिंठा बँकेचे झाले तर साधारण सत्त्याण्णव ते अठ्ठ्याण्णव टक्के लोकांना रिलीफ मिळणार आहे.
अ, काल अ, abdulsattar स्वतः काल अब्दुल सत्तार अ, स्वतः म्हणले की म्हणजे मी एवढा इथं मंत्री असून मी जी मागणी केली होती म्हणजे कन्नडीकडे रेल्वेची, मात्र तीही पूर्ण झाली नाही, याच्यामधून होईल अशी आशा आशा होती.
बसा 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 ना, पुढे काय
तरी स्वतः जलील यांना सांगितलं बाबा आमचा आवाज उचला म्हणून तिकडं.
कोण म्हणले?
अ, abdulsattar म्हणले स्वतः कालच्या ह्याच्यात
अब्दुल सत्तार कालच्या कालच कार्यक्रम
स्वतः ते म्हणजे त्यांनी नाराजगी व्यक्त केली थोडक्यात.
कुणाला आवाज उचला म्हणले?
जलील जलील यांना सांगितलं तुम्ही आवाज उचला दिल्लीमध्ये.
जलीलचं कामच आहे आवाज उचलायचं, पण पुढे काय? जलीलने एक काम केलेलं दाखवा मला. तुम्ही मी दहा मी दहा नाही मी ए अरे तसं नाही, पण काम आणून दाखवलं तर पाहिजे ना.
नाही, पण ते कुठं मंत्री येतो सर, ते लोकसभा.
मी तुम्हाला बस बस ना काय मी तुम्हाला या शहरा या शहरासाठी पंधरा केलेली कामं दाखवतो.
आता ते आपल्या पंतप्रधान आवास योजनेचं काय झालं सर? पंधरा नाही, पंतप्रधान आवास योजनेचं पुढे काय झालं?
पंतप्रधान आवास योजनेचा बसा पंधरा हजार नाही, या शहराला चाळीस हजार घरं मंजूर केलेले दाखवतो.
तिकडं सोलापूरला पंधरा हजार घरं होऊ शकतात, पण ते कधी व्हायची
ते ते प्रशासनाचं काम आहे. प्रशासनाला मी कालच याला बोललो, जी श्रीकांतला, तुम्ही बारा का बारा बारा का बारा का तेरा हजाराचं फक्त टेंडर काढलंय, तुमची जबाबदारी आहे चाळीस हजार घरं मंजूर झाले आणि योगायोगानं आता दोन वर्षाची मुदत दिलेली आहे, म्हणून हे लवकरात लवकर मागून त्यांना जागा नसेल तर ज्यांना जागा सरकारला मागावी आणि या महानगरपालिकेच्या हद्दीपासून दोन किलोमीटर दूर म्हणजे प्रा sambhajinagar प्राधिकरण जे आहे तिथे जरी घेतलं तरी महानगरपालिकेच्या हद्दीत म्हणून त्याला घेता येतं.
सर? ते स्कीम संपत आली सर आता. हो ना ते.
आणि मी जी श्रीकांतला सांगितलेलं आहे, ते म्हणले मी जागा मागतो आणि कुठेतरी पंचवीस एकर जागा मिळेल मला सांगत होते ते कालच्या याच्या गडबडीमध्ये. म्हणलं ते तुम्ही करा. मी फक्त आंदोलनात भाग न घेता पैसे कसे वसूल करता येतील याच्यामध्ये सुद्धा लक्ष घालण्याची गरज आहे.
पण सर, असं आपल्याला वाटत नाही की फार दिवसानंतर आपण याच्यात लक्ष घातलं म्हणून?
मी फार दिवसांनी नाही, तुमच्या तुमच्या माहितीच तो ऐका, मी जरी याच्यात फार दिवसांनी मी प्रत्येक महिन्याला एक बैठक घेत असतो.
कारण आम्ही आम्ही रिपोर्टिंग करतोय तर
मी शहरातच सात आठ दिवस येत असतो, मला देशभर फिरावं लागतं.
नाही, त्यांचा आरोपच असा आहे की एवढे मंत्री आहेत, एवढे आमदार खासदार आहेत, पण एकही एकही त्यांच्या मदतीला गेला नाही.
हो, एवढे मंत्री
शेवटी त्यांना उग्र आंदोलन करावं लागल्यानंतर आपण बैठक घेत आहे.
आंदोलन करावं म्हणणं हे मी त्या जनतेचा हक्क आहे, मी त्याच्याबद्दल बोलत नाही, कारण प्रत्येक हे आपल्याकडे लोकशाही आहे. पण मी एक केंद्रातला मंत्री म्हणून मी याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे. माझी ही चौथी किंवा पाचवी बैठक आहे. मी सुरुवातीला हे सगळं होण्याच्या अगोदरच या कवडे साहेबांना इथं बोलवलं होतं. अतुल सावे त्यावेळेस कोऑपरेटिव्ह रजिस्टर, तुम्ही पण होता, कोऑपरेटिव्ह रजिस्ट्रार होते. गेस्ट हाऊसला आम्ही बैठक घेतली होती आणि नंतर मग गुन्हे दाखल झाले. ह्याच्या यांच्या पण यांनाही बोललो होतो, तुम्ही नव्हता त्यावेळेस. तर ही चौथी किंवा पाचवी बैठक आहे. माझं लक्ष आहे, पण ही प्रोसेस किंवा कायदेच असे आहे की त्याला वेळ लागतो. याच्यामध्ये आम्ही पूर्णपणे जनतेच्या बाजूने आहेत. जनतेनं कष्टाने घामाने जमवलेला पैसा आहे. हे छोटे छोटे डिपॉझिटर्स आहेत, त्यांच्या बाजूने आम्ही आहे, त्यांची सहानुभूती आम्हाला आहे. त्याहीपेक्षा पुढे जाऊन कुणी केलं नसेल, बँकेच्या अधिकाऱ्यांना मी बोलवलं, बँकेला मी विनंती केली, तुम्हाला बँकेमध्ये पैसा जो आहे ते इकडे टाकू शकतो का? त्यांनी त्यांनी वर विचारलं आणि जे कोलॅटरल चांगलं आहे त्यांना वाटतंय असे सुद्धा कर्ज आम्ही बँकेला देता येते का, आम्ही पडताळणी करून घेतो.
पण राज्य शासनानं दीड महिन्यापूर्वी म्हणजे मंत्रिमंडळ बैठकीमध्ये असं सांगितलं होतं की महिन्याभरात तुम्हाला पैसा द्यायला सुरुवात होईल, पण ते काय अद्याप झालं नाही. सरकार तरी आपलंच आहे, केंद्रातही आपलं आहे, राज्यातही आपलं आहे.
मी मी राज्य शासनावरती कुठलीही टिप्पणी करू इच्छित नाही.
फक्त मंत्रिमंडळाचे लोक आश्वासने देतात प्रत्येक वेळेस, पण मिळत काही एक रुपया नाही.
मी राज्य शासनाबद्दल कुठलीही टिप्पणी करू इच्छित नाही, करायचा मला अधिकार नाही. पण एवढंच मला अधिकार आज नक्कीच आहे या लोकांची, कारण ही जनता sambhajinagar ची आहे, मी या शहरामध्ये राहतो, त्यातले अर्धे लोक तर माझ्या ओळखीचे असतील, त्यांच्या अडीअडचणीमध्ये त्यांच्या सुखादुःखात मी उपलब्ध आहे आणि मी त्याच्यामध्ये करणार आहे.